सटाणा मोरेनगर हद्दीतील कंधाना फाटा दत्तनगर जवळ असलेल्या शिक्षक कॉलनीमध्ये अनेक दिवसापासून विद्युत तार आणि झाडांमध्ये संघर्ष पाहायला मिळत आहे. खरं तर येथे दाट लोकवस्ती असून येथील विद्युत तार पूर्णपणे खाली लोंबकळताना दिसत असून काल अचानक दुपारच्या वेळी अवकाळी पाऊस सुरू झाला असताना झाडांमधून गेलेल्या तारांचा मोठ्या प्रमाणात घर्षण होऊन तिथे विद्युत तारांची पार्क होताना दिसून येत होते. खरं तर ही दाट लोकवस्ती असून येथे अनेक मुलं बाहेर खेळत असतात. दुर्दैवाने एखादी मोठी घटना घडली तरच संबंधित यंत्रणेला जाग येणार का? मोरेनगर येथील माजी सरपंच बाळासाहेब देवरे यांनी अनेक वेळा पत्रव्यवहार करूनही आज पावसाळ्याच्या काही दिवसाआधीच हे दृश्य दिसून आले असून खरोखरच संबंधित अधिकाऱ्यांना लोकांच्या जीवाशी खेळायचे नसेल तर लवकरात लवकर त्या त्या विद्युतवाहक तारांचे केबलमध्ये रूपांतर करून तेथील नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी तेथील नागरिकांनी केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी सचिन सोनवणे.
एम एस सी बीचा फार मोठा गलथान कारभार आहे. इथं मोरेनगर कंधाना रोड दत्तनगर शिक्षक कॉलनीमध्ये एम एस सी बीकडे अनेक वेळा तोंडी तक्रारी करून सुद्धा एम एस सी बीचे साहेब अत्यंत दुर्लक्ष करतात. इथं एवढी धोकेदायक परिस्थिती आहे, तर पाण्या पावसाचे दिवस आल्यानंतर इथं कायम लाईट नसते. थोडीशी हवा आली तरी लाईट जाते. एम एस सी बीला वेळोवेळी सांगून सुद्धा इथं केबल टाकली जात नाही. तारं खूप आहेत आणि इथं तारांचं जाळं एवढं आहे आणि त्याच्यात झाडांचा मेंटेनन्स न केल्यामुळे एम एस सी बीचा गलथान कारभाराचं हे सर्व चित्र समोर दिसत आहे. तर हे लवकरात लवकर त्यांनी काहीतरी याच्यात मार्ग काढावा, नाही तर अन्यथा त्यांच्याकडे पुन्हा काहीतरी वेगळ्या आंदोलनाच्या दिशा आम्हाला ठरवाव्या लागतील.
जवळून ज्या तारा गेलेल्या विद्युत तारा तर अक्षरशः पंधरा दहा ते पंधरा फुटाच्या अंतरावर आहेत. मी एम एस सी बीला वारंवार लोखंडी खांबा पूल हा झुकलेला आहे हे सुद्धा त्यांना ऑनलाईन कंप्लेंट केलेली आहे. साहेब स्वतः पाहून गेलेत, नंतर पाहू. त्याचनंतर केबल टाकण्याचं सुद्धा आश्वासन दिलं होतं. मात्र इथं जीवितहानी जर झाली तर याला जबाबदार कोण, हे मात्र महावितरण मंडळाने लक्षात घ्यायला पाहिजे. हे आमचं एक महत्त्वाचं आश्वासन आव्हान आहे त्यांना.
प्लॉट नंबर तेरा. मी वेळोवेळी एम एस सी बीला ऑनलाईन तक्रार करून वेळोवेळी दर पावसाळ्यात मे महिन्यातच त्यांना लेखी पुरावा देतो की माझ्या घरातून गेलेल्या तारा या माझ्या गेटावर आहेत, माझे लहान मुलं आहेत, उद्या जर जीवितहानी झाली तर याला सर्व.